अभिषेक ताकझुरे एक युवा उभरतं नेतृत्व आहे. त्यांच्या म्हणजे राहणीमानावरून आणि त्यांच्या वागण्या बोलण्यातून म्हणजे हे स्पष्ट दिसून येत आहे की काहीतरी त्यांच्यामध्ये एक क्वालिटी आहे. माझ्याकडे शेळके आणि आकाश आले होते 2 दिवसापूर्वी आणि त्यांनी सांगितलं की आमच्या जीवाचा जिवलग मित्र आहे आणि त्यांचा वाढदिवस फळ वाटप करून या ठिकाणावर चिवरदान वगैरे करून आम्हाला संपन्न करायचं आहे भंतेजी, तर वेळ दिला तर बरं होईल. मी म्हणालो काही हरकत नाही, कारण मित्रांनी मित्राचा वाढदिवस करणं म्हणजे हे अतिशय आनंदाचा उत्सव आणि जल्लोष असतो. या ठिकाणावर ताकझुरेजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कल्याणकरजी इथं उपस्थित आहेत. बरीचशी टीम म्हणजे त्यांचे सर्व सहकारी मित्र परिवार इथं उपस्थित आहे आणि मी या ठिकाणावर ताकझुरेजी यांना त्यांचं पुढील भावीजीवन सुख समृद्धीचं यशाचं जावं अशी एक मंगल भावना व्यक्त करतो. लोककल्याण कसं होईल, बहुजनांचं कल्याण कसं होईल, सर्व जाती धर्माच्या माणसांना शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून 18 पगड जातींसाठी आपल्याला काय काम करता येईल ते एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून, बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण आपल्या जीवनाची वाटचाल करावी. निश्चित आपल्या कार्याला यश येईल आणि यश यावं अशी मंगलकामना मी व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो.